नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त अशी मसालेदार आणि कांदा लसूण विरहित अशी ब्राह्मणी पद्धतीची खिचडी बनवतोय. तर चला सुरुवात करूयात आपण रेसिपीला. तर इथं मी सर्व साहित्य जे आहे ते काढून घेतले. तर यामध्ये मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, त्यासोबतच हा फ्लॉवर आहे आणि ताजा वाटाणा आहे. तर हे खडे मसाले घेतलेले आहेत, जास्त करून खुशबूवाले मसाले घ्यायचे. त्यासोबत तेजपत्ता आहे, काजू घेतलेले आहेत पाच ते सहा आणि हे वाटणाचं सामान आहे. हिरवी मिरची, ओलं खोबरं, आलं आहे यामध्ये थोडंसं आणि कढीपत्ता. यासोबत कोथिंबीर घेतलेली आहे. तर ती काड्या घेतलेल्या आहेत मी ज्या वाटणामध्ये घ्यायच्यात आपल्याला, आणि कोथिंबीर आहे पानं ती आपल्याला खिचडीमध्ये नंतर अशीच घालायचीत. तर चला आपण आता पुढचे प्रोसेसला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचेत. तर एका बाउलमध्ये मी हे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, यामध्ये पाणी घालून घ्यायचे आणि हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि नंतर यामध्ये पाणी घालून हे असेच ठेवायचेत. आता आपण मसाला वाटायला सुरुवात करूयात. तर जे सर्व मसाले होते ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतलेले आहेत आणि हे हलकेसे आपल्याला क्रश करून घ्यायचेत. तर थोडाच मसाला मी खिचडीपुरताच बनवते म्हणून मी दोन्ही मसाले एकदमच वाटते. तर जे हिरवी मिरची, कोथिंबीर, खोबरं आणि आलं होतं ते मी त्यातच घातलेलं आहे आणि जे कोथिंबीरीच्या काड्या आहेत त्याही सोबतच यामध्येच घातलेल्या आहेत. यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पाहू शकता अशा प्रकारचा हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. छान मसाला मस्त तयार होतो अशा पद्धतीने वाटल्यावर. आता एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक मोठा चमचा भरून तूप घातलेला आहे. शक्य तेवढं तर तुपाचाच वापर करा ही खिचडी बनवण्यासाठी. यामध्ये थोडंसं जिरं घातले, नंतर यामध्ये फ्लॉवर आणि काजू घातलेले आहेत आणि तेजपत्ता घातलेला आहे. तर हे सर्व आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. असं तुपावर परतल्याने भाजीचा फ्लेवर जो आहे तो छान येतो फ्लॉवरचा. त्यामुळे सर्वप्रथम काजू हलकेसे ब्राऊन होईपर्यंत हे परतून घ्या, काजू करपू देऊ नका एवढं लक्ष ठेवा फक्त. त्यानंतर यामध्ये जो आपण मिक्सरमध्ये वाटलेला मसाला होता तो घातलेला आहे आणि हा छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. हा वाटलेला मसाला मी अगोदर का घातला नाही, कारण हा मसाला आला असतं यामध्ये, त्यामुळे ते चिटकतं भांड्याला, म्हणून तोपर्यंत हे आपलं काजू ते व्यवस्थित आपले फ्राय होत नाहीत आणि फ्लॉवरही आपला व्यवस्थित भाजला जात नाही. यासाठी अगोदर फ्लॉवर आणि काजू तेलामध्ये भाजून घ्यायचेत आणि नंतर हा आपला जो वाटलेला मसाला आहे तो घालायचा आहे. असं मसाल्यामध्ये फ्लॉवरला पण हा मसाला छान लागतो, भाजी भाजल्यामुळे दोन्ही एकत्र फ्लॉवरमध्येही छान फ्लेवर उतरतो या मसाल्याचा, त्यामुळे असे मसाले एकत्र भाजायचे. यामध्ये नंतर मी कढीपत्ता घातलेला आहे, हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. कढीपत्ता आपण वाटणामध्येही घातलेला आहे, त्यामुळे छान असा फ्लेवर रिलीज होतो कढीपत्त्याचा आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं मी अशी फोडणीमध्येही घातलेली आहेत. तर हे सर्व हळद आणि मीठ आपल्याला हलकंसं परतून घ्यायचे आणि नंतर यामध्ये जे आपण धुवून ठेवलेले तांदूळ होते त्याच्यातलं जे पाणी होतं ते काढून घ्यायचे आणि नंतर पूर्ण तांदूळ या फोडणीमध्ये आपल्याला घालून घ्यायचे.
तर आता हे तांदूळही आपल्याला एक मिनिटभर आणखीन या मसाल्यामध्ये परतून घ्यायचेत, म्हणजे छान असा मसाला जो आहे तो आपल्या तांदा तांदळामध्ये मुरतो किंवा पूर्ण फ्लेवर जो आहे तो या तांदळाला लागतो. अशा पद्धतीने तांदूळ भाजून घेतल्यामुळे छान आपला भातही खूप चिकट असा होत नाहीये, मस्त आपला भात तयार होतो. तर तांदूळ भाजले हे कसं समजायचं, तर ते भांड्याच्या बुडाला चिटकायला लागतात भाजल्याच्या नंतर. तर ते हलके हलके चिटकायला लागले की समजून जायचं आपले तांदूळ जे आहेत ते पूर्णपणे भाजून झालेले आहेत. आता यामध्ये मी वाटाणा होता जो आपला हिरवा तो घातलेला आहे. हे फ्रेश वाटाणे आहेत त्यामुळे ते म्हणजे पटकन शिजतात, म्हणून वाटाणा कधी पण शेवटीच घालायचा आहे, अगोदर फोडणीमध्ये घालायचा नाही. अगोदर फोडणीमध्ये घातल्यामुळे त्याचे दोन तुकडे होतात तो फ्राय झाल्यामुळे, त्यामुळे कधीही वाटाणा जो आहे तो शेवटीलाच घालायचा आहे. तुम्ही पाणी घातल्याच्या नंतर घाला किंवा अगोदर मी जसा घातलाय तशा पद्धतीने घाला. तर यामध्ये मी तांदळाच्या दुपटीने गरम केलेलं पाणी घातलेलं आहे आणि सर्व एकजीव मिक्स करून घ्यायचं आपल्याला पाणी घातल्याच्या नंतर. तर इथं पाहू शकता पूर्ण आपले मसाले, तांदूळ, वाटाणा, भाज्या जे आहेत ते सर्व आपलं एकत्र मी मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी गरम केलेलं आहे त्यामुळे आपल्या भाताला जे आहे उकळी लगेच फुटते. तर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक तीन ते चार मिनिट लागतात फक्त याला आपले तांदूळ शिजण्यासाठी, कारण आपण तांदूळ अगोदर धुवून भिजत ठेवला होता थोडासा आणि नंतर तो भाजूनही घेतला होता, त्यामुळे तो छान असा लगेच शिजला जातो. तर पाहू शकता एक तीन ते चार मिनिटांमध्ये आपला तांदूळ जो आहे तो छान असा शिजून आलेला आहे. <coughs> तर त्यानंतर हा हलकासा मिक्स करून घ्यायचा आपल्याला. गॅसची फ्लेम लो केलेली होती मी. तर इथं पाहू शकता नव्वद टक्के आपला तांदूळ जो आहे तो शिजून आलेला आहे. असा शिजलेला पाहिजे आपल्याला. आता यामध्ये वरतून आपल्याला ओलं खोबरं घालायचे. ओल्या खोबऱ्याने पण खूप छान अशी वेगळी चव येते. एक वेळेला जरूर नक्की वापरून पहा ओलं खोबरं. ओलं खोबरं आणि सुकं खोबरं वेगवेगळ्या चवी असतात या दोन्हीच्या, तर ओलं खोबऱ्याचा वापरही आपण जेवणामध्ये जरूर केला पाहिजे. तर इथं मी ओलं खोबरं आणि कोथिंबीर घातले आणि हलकंसं फक्त याला अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचे. पूर्ण एकजीव करायचं नाही, चमच्याने फक्त हे खालवर करायचे आणि आणखीन वरतून झाकण ठेवायचे. गॅस आपला स्लो होता तो बंद करायचा आहे आणि एक पाच मिनिट तरी हा भात आपल्याला असाच राहू द्यायचा आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. मस्त असा आपला छान भात जो दहा टक्के आपला राहिलेला होता शिजायचा तो छान वाफवून आलेला असतो, बंद गॅस केला तरीही. छान असा खोबऱ्याचा पूर्ण मसाल्याचे फ्लेवर यामध्ये उतरलेले आहेत मस्त असे. आणि आपल्या जुन्या लग्नामध्ये जशा पद्धतीचा वास यायचा भाताचा सेम तशाच पद्धतीची चव येते आणि पूर्ण घरामध्ये जे आपण ताजे मसाले वाटलेले असतात त्या मसाल्याचा फ्लेवर जो आहे तो पूर्ण घरामध्ये पसरलेला असतो. खूप मस्त भात तयार होतो. जरूर एक वेळेला नक्की ट्राय करून पहा. खूप साधी सोपी प्रोसेस आहे. ताजे मसाले वाटल्यामुळे मसाल्याचा फ्लेवर जो आहे तो पूर्ण भातामध्येही छान असा उतरतो आणि पूर्ण घरामध्ये याचा सुगंधही खूप छान असा सुटतो. तर इथं मी एका प्लेटमध्ये भात जो आहे आपला तो वाढून घेतलेला आहे. यावरतीही आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. खाते वेळेलाही जरूर थोडंसं गार्निशिंगसाठी जरूर घाला, छान चव येते. असं वरतून खोबरं घातलेलं त्याचंही आपण भातामध्येही घातलेलं आहे, वरतून वाटणामध्येही वापर केलेला आहे आणि शेवटी प्लेटमध्ये वाढल्याच्या नंतरही थोडंसं घालायचे. वरतून साजूक तूप वाढलेलं आहे मी आणि यावरती आपल्याला कोथिंबीर घालायची आहे गार्निशिंगसाठी. तर अशा पद्धतीने कांदा लसूण विरहित असा श्रावण महिन्यामध्ये आपण मसाले भात अशा पद्धतीने बनवू शकतो. खूप छान साधी सोपी प्रोसेस आहे आणि खूप मस्त असा भात तयारही होतो. तर चला आजची रेसिपी आपली बनवून सर्व करून तयार आहे. कशी वाटली कमेंट नक्की करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.